नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपले लाईफ आणि आपले रिलेशन कितीही परफेक्ट दिसत असले तरी एक सिक्रेट फिअर प्रत्येकाच्या मनात असतो, तो म्हणजे विश्वासघात. पार्टनर कितीही प्रेमळ असला तरी रात्री बेडवर डोळे मिटल्यावर कधीतरी एक शंका माइंडमध्ये येतेच, मी ज्याच्यावर इतका ट्रस्ट ठेवला तो पार्टनर खरंच माझ्यासाठी लॉयल आहे का? ही शंका, ही इन्सिक्युरिटी तुमच्या नात्याचा बेस हळूहळू कमकुवत करते. पण आज आपण याच डेंजरस शंकेला चॅलेंज देणार आहोत. म्हणून आज आपण पाहणार आहोत Relationship Psychology काय सांगते. या सायकॉलॉजीनुसार निष्ठा तपासणे म्हणजे लपून छपून इन्क्वायरी करणे नाही, तर तुमच्या पार्टनरच्या बिहेवियर, बोलण्याचे आणि कृतींचे सायंटिफिक अनालिसिस करणे होय. नात्यातील ट्रस्ट केवळ शब्दांवर आधारित नसतो, तो डेली बिहेवियरमधून सिद्ध होतो. इथे चाचणी म्हणजे चेकिंग किंवा हेरगिरी नव्हे. निष्ठा तपासणे म्हणजे खोटे बोलून किंवा चिटिंग करून तुमचा पार्टनर कसा वागतो हे पाहणे नव्हे. असे केल्यास तुम्हीच तुमच्या नात्याचा ट्रस्ट तोडता. आपली चाचणी म्हणजे तुमच्या पार्टनरच्या नॅचरल आणि सातत्यपूर्ण बिहेवियरचे ऑब्झर्वेशन करणे आहे. त्यांच्या कृती त्यांच्या शब्दांशी जुळतात का, तेच आपले आजचे मुख्य उद्दिष्ट आहे. हे 10 मार्ग तुम्हाला तुमच्या पार्टनरच्या ट्रस्टचा मॅप देतील. आपण पाहणार आहोत ते डिजिटल जगात कसे वागतात, तुमच्या इमोशनल गरजांमध्ये किती इन्व्हेस्टमेंट करतात आणि इतरांसमोर तुमच्या नात्याचा आदर कसा ठेवतात. हे 10 मार्ग ऐकल्यानंतर तुम्ही तुमच्या नात्याला एक वेगळ्या आणि प्रामाणिक दृष्टिकोनातून पाहू शकाल. चला तर मग वेळ न वाया घालवता सुरुवात करूया आपल्या पहिल्या मार्गाला, जो आजच्या काळात सर्वात इम्पॉर्टंट ठरतो, सोशल मीडियावरील मर्यादा आणि डिजिटल विश्वास. या आधुनिक युगात आपल्यापैकी बहुतेकांचे एक सेकंड लाईफ असते आणि ते म्हणजे आपले टेक्नॉलॉजीचे जग. निष्ठावान व्यक्ती या डिजिटल जगात कोणती लिमिट पाळतात यावरून त्यांचा ऑनेस्टी सिद्ध होतो. सायकोलॉजी विचार स्पष्टपणे सांगतो, ज्या बिहेवियरमध्ये अति गुपचूपपणा असतो तिथे काहीतरी लपवलेले असण्याची भीती अधिक असते, कारण मनात शंका नसेल तर गोष्टी दडवण्याची गरज पडत नाही. तुमचा पार्टनर मोबाईल किंवा लॅपटॉप वापरताना तुम्ही जवळ येताच स्क्रीन लगेच खाली ठेवतो का? तो किंवा ती तुमच्यासमोर असतानाही सतत मेसेज डिलीट करतो का, ज्याचे कोणतेही स्पष्ट रिझन नाही? सोशल मीडियावर त्यांचे जुने विशेष मित्र किंवा नवीन आकर्षक व्यक्ती यांच्याशी त्यांचे कम्युनिकेशनचे स्वरूप काय आहे? ते कम्युनिकेशनमध्ये इमोशनल जवळीक दर्शवतात का? हे लक्षात ठेवा. हेल्दी नात्यात प्रत्येकाला पर्सनल स्पेस आवश्यक असते, पण ही जागा अविश्वासातून निर्माण झालेला संशय नसावा. डिजिटल बिहेवियरमध्ये सतत लपवाछपवी आढळली तर तो तुमच्या पार्टनरच्या निष्ठेवर विचार करण्याचा पहिला मार्ग आहे. ट्रान्सपरन्सी हाच ट्रस्टचा बेस आहे. डिजिटल विश्वातून बाहेर पडून आता आपण नात्यातील भावनात्मक गाभ्याकडे वळूया. निष्ठा केवळ टेक्नॉलॉजीत नाही तर इमोशनमध्ये किती खोलवर रुजलेली आहे हे पाहण्यासाठी आपण दुसऱ्या मार्गाकडे वळूया, भावनात्मक गुंतवणूक. नात्याची खरी निष्ठा केवळ शांतता आणि आनंदाच्या काळात नव्हे तर क्रायसिस आणि मोठ्या बदलांच्या वेळी सिद्ध होते. सायकोलॉजी विचार सांगतो, जेव्हा तुम्ही इमोशनल दुर्बळ असता किंवा खूप मोठ्या मेंटल स्ट्रेसमध्ये असता तेव्हा तुमचा पार्टनर तुमच्याशी कसा वागतो.
तो तुमच्या प्रॉब्लेम्सला केवळ तुमचे प्रॉब्लेम्स म्हणून बाजूला ठेवतात की तुमच्यासोबत ॲक्टिव्हली जॉईन होऊन तुम्हाला सपोर्ट देतात? निष्ठावान पार्टनर केवळ अडचणीच्या वेळीत नव्हे, तर तुम्हाला मोठे सक्सेस मिळाल्यावर देखील खूप महत्त्वाचा असतो. जेव्हा तुम्हाला सक्सेस मिळते, तेव्हा ते तुमचे सक्सेस खऱ्या मनाने सेलिब्रेट करतात की त्यांच्या चेहऱ्यावर इनसिक्युरिटीची भावना दिसते? भावनात्मक इन्व्हेस्टमेंटमुळे हे स्पष्ट होते की तुमचा पार्टनर तुमच्या आनंदात आणि दुःखात सहभागी होतो. पण ही निष्ठा केवळ घरात किंवा एकटेपणात पुरेशी नाही. सोसायटीमध्ये ती कशी सिद्ध होते हे पाहण्यासाठी आपण तिसरा मार्ग पाहूया, इतरांसमोरची वागणूक. तुमच्या पार्टनरची निष्ठा केवळ तुम्ही दोघे एकटे असताना नाही, तर इतर लोकांसमोर, विशेषतः अट्रॅक्टिव्ह व्यक्तींसमोर आणि त्यांच्या फ्रेंड्स ग्रुपमध्ये कशी असते हे पाहणे महत्त्वाचे आहे. मनोवैज्ञानिक विचार सांगतो की ज्या व्यक्तीला आपल्या रिलेशनशिपबद्दल आणि पार्टनरबद्दल खरी कमिटमेंट वाटते, ते पब्लिक प्लेसेसवर तुमच्या नात्याचा आदर कधीच कमी करत नाही. तुमचा पार्टनर फ्रेंडसमोर तुमच्याबद्दल एक्साइटमेंटने बोलतो का, की तुम्हाला लपवण्याचा ट्राय करतो? जेव्हा ते तुमच्यासोबत नसतात, तेव्हा ते स्वतःला इतरांसमोर मी अवेलेबल आहे असे दर्शवतात का, किंवा ते स्पष्टपणे सांगतात की ते एका सिरियस रिलेशनशिपमध्ये आहेत? सार्वजनिक ठिकाणी तुमच्या नात्याचा आदर राखणे ही एक बाजू झाली, पण नात्याचा सर्वात मजबूत बेस टिकवण्यासाठी एक रिअल गोष्ट पाहणे गरजेचे आहे, जी अनेकदा दुर्लक्षित केली जाते: आर्थिक डील. निष्ठा तपासण्याचा चौथा मार्ग, आर्थिक प्रामाणिकपणा. निष्ठा तपासण्याचा चौथा आणि अनेकदा दुर्लक्षित केला जाणारा महत्त्वाचा मार्ग म्हणजे फायनान्शियल ऑनेस्टी. मनोवैज्ञानिक विचार सांगतो की पैशाच्या बाबतीत गुपचूपपणा बाळगणे हे अविश्वासाचे मोठे सिस्टम आहे. फायनान्शियल डील्स उघड नसणे हे अनेक नात्यांमधील वादाचे मूळ कारण ठरते. तुमचा पार्टनर त्यांच्या इन्कम, मोठ्या लोनबद्दल किंवा महत्त्वाच्या इन्व्हेस्टमेंटबद्दल तुमच्यापासून काही लपवत आहे का? तुम्हाला माहीत नसलेली कोणतीही गुपचूप अकाउंट्स किंवा डील आहेत का? निष्ठावान पार्टनर भविष्यातील पैशाचे डिसिजन घेताना तुम्हाला समान भागीदार मानतो. ते कोणतीही मोठी खरेदी किंवा इन्व्हेस्टमेंट करण्यापूर्वी तुमच्याशी डिस्कस करतात का? फायनान्शियल ट्रान्सपरन्सी नात्याला स्टेबिलिटी देते, पण यापेक्षाही अधिक डेलिकेट गोष्ट असते, ती म्हणजे परस्पर ट्रस्ट आणि सिक्रेसीचा आदर. भावनिक सेफ्टी तपासण्याचा महत्त्वाचा मार्ग, खाजगी गोष्टींवर आदर. निष्ठावान असणे म्हणजे केवळ दुसऱ्या व्यक्तीसोबत रिलेशन न ठेवणे नव्हे. निष्ठा म्हणजे तुमच्या पार्टनरने तुम्हाला ट्रस्टने सांगितलेल्या गोष्टींचा आदर करणे. तुमचा पार्टनर तुमच्या दोघांमधील अत्यंत खाजगी गोष्टी किंवा तुमचे पर्सनल फॉल्ट्स इतर फ्रेंड्स किंवा फॅमिली समोर विनोदाचा विषय म्हणून वापरतो का? मनोवैज्ञानिक विचार सांगतो की जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या पार्टनरच्या इमोशनल दुर्बळतेचा फायदा घेऊन त्या गोष्टी इतरांना सांगते, तेव्हा ती इमोशनल विश्वासघात करते. निष्ठावान व्यक्ती तुमच्या गुप्त गोष्टींचे प्रोटेक्शन करतो. आर्थिक निष्ठा केवळ वर्तमान फायनान्शियल व्यवहारांपर्यंत मर्यादित नसते, तर फायनान्शियल निष्ठेचा थेट संबंध भविष्याशी असलेल्या कमिटमेंटशी असतो. म्हणून निष्ठा तपासण्याचा सहावा मार्ग म्हणजे भविष्याच्या योजनांमध्ये समावेश. खऱ्या अर्थाने निष्ठावान असलेला पार्टनर तुम्हाला त्यांच्या भविष्याच्या लॉंग टर्म प्लॅन्समध्ये नेहमी सामील करून घेतो. त्यांच्या भविष्याच्या गप्पांमध्ये मी पेक्षा आपण हा शब्द जास्त असतो. तुमचा पार्टनर पुढील 5 ते 10 वर्षाच्या प्लॅन्सबद्दल बोलताना तुमच्या करिअर, राहण्याचे ठिकाण किंवा मोठ्या डिसिजनबद्दल तुमच्याशी उत्साहाने बोलतो का? जर तुमच्या पार्टनरने वारंवार त्याच्या भविष्याबद्दल बोलताना मी या शब्दाचा वापर करत असेल आणि तुमच्या गरजा किंवा ड्रीम्स पूर्णपणे दुर्लक्षित करत असेल, तर हे दर्शवते की त्यांचे डिसिजन घेण्याचे फ्रीडम अधिक महत्त्वाचे आहे, ना की नात्यातील पार्टनरशिप. भविष्यात पार्टनरशिप दाखवण्यासोबतच नात्यात खोलवर विश्वास निर्माण करण्यासाठी पार्टनरचा भूतकाळ किती स्वच्छ आहे हे पाहणे महत्त्वाचे आहे. म्हणून निष्ठा तपासण्याचा सातवा मार्ग, भूतकाळाबद्दलचा प्रामाणिकपणा. पार्टनरची निष्ठा तपासण्याचा एक इनडायरेक्ट मार्ग म्हणजे त्यांच्या भूतकाळाबद्दलची ऑनेस्टी. याचा अर्थ असा नाही की त्यांनी तुम्हाला प्रत्येक लहान गोष्ट सांगावी, पण मोठ्या आणि महत्त्वाच्या इन्व्हेस्टमेंटबद्दल त्यांनी दिलेली इन्फॉर्मेशन किती सातत्यपूर्ण आहे हे पाहावे. त्यांच्या जुन्या रिलेशनबद्दल किंवा आयुष्यातील महत्त्वाच्या टप्प्यांबद्दल त्यांनी तुम्हाला सांगितलेल्या गोष्टी वारंवार बदलतात का? जर भूतकाळाबद्दल त्यांनी अनेक मोठे सिक्रेट्स किंवा पूर्णपणे खोट्या गोष्टी सांगितल्या असतील, तर प्रेझेंटमधील निष्ठेवर ट्रस्ट ठेवणे कठीण जाते. भूतकाळातील ऑनेस्टी सिद्ध झाल्यानंतर एक निष्ठावान व्यक्ती तुमच्या आयुष्यातील इतर महत्त्वाच्या लोकांशी कसे वागते हे पाहणे तितकेच महत्त्वाचे आहे. तो आहे आठवा मार्ग, तुमच्या कुटुंबाबद्दल आदर. निष्ठा ही केवळ तुमच्यासाठी नसते, ती तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससाठी देखील असते. निष्ठावान पार्टनर तुमच्या आवडींच्या लोकांचा आदर करतो, जरी तो किंवा ती त्यांच्याशी पूर्णपणे सहमत नसलात तरी. तुमचा पार्टनर तुमच्या फॅमिली किंवा जवळच्या फ्रेंड्सना वारंवार कमी लेखतो किंवा त्यांच्याबद्दल निगेटिव्ह बोलतो का? जर तुमचा पार्टनर सतत तुमच्या फॅमिलीशी डिस्टन्स राखत असेल किंवा तुमच्या फ्रेंड्सपासून तुम्हाला दूर करण्याचा ट्राय करत असेल, तर हे नात्यावर कंट्रोल मिळवण्याचे सिस्टम असू शकते, निष्ठेचे नाही. फॅमिलीचा आदर करणे हे मोठे स्टेप आहे, पण निष्ठा सिद्ध होते ती डेली रुटीनमधील छोट्या कृतीतून आणि शब्दातून. म्हणूनच आपण नवव्या मार्गाकडे वळूया, लहान वाचनिक बांधिलकी. रिलेशनशिप सायकोलॉजीनुसार निष्ठा छोट्या कमेंट्समधून सिद्ध होते. याचा अर्थ डेली बोलण्यात दिलेले छोटे शब्द किंवा वाचनिक बांधिलकी पूर्ण करणे. तुमचा पार्टनर टाइम देण्याबद्दल किंवा लहान कामे करण्याबद्दल दिलेले वर्ड्स पूर्ण करतो का? उदाहरणार्थ, मी उद्या कॉल करतो, मी ते वर्क लवकरच पूर्ण करतो. जर तुमचा पार्टनर सतत छोटी कमिटमेंट मोडत असेल, तर त्यासाठी वारंवार खोटी रिझन्स देत असेल, तर ही हॅबिट मोठ्या गोष्टींमध्ये विश्वासघात करण्याची हॅबिट दर्शवते. छोटी कमिटमेंट पूर्ण करण्याची ही हॅबिट पार्टनरच्या शांत स्वभावात तर दिसतेच, पण ती वादाच्या वेळी कशी टिकून राहते हे पाहणे आवश्यक आहे. म्हणून निष्ठा तपासण्याचा दहावा आणि अंतिम मार्ग, राग आणि मतभेद हाताळण्याची पद्धत. प्रत्येक नात्यात मतभेद आणि वाद होतात. निष्ठावान व्यक्ती अँगर आणि मतभेद हाताळताना तुमच्यावर पर्सनल अटॅक करत नाही. जेव्हा वाद होतो तेव्हा तुमचा पार्टनर तुम्हाला शिवीगाळ करतो का किंवा तुमच्या कमजोर बाजूंचा वापर करून तुम्हाला दुखावतो का? निष्ठावान पार्टनर वाद मिटवण्यावर फोकस करतो, ना की विनिंगवर. वाद कितीही मोठा असला तरी ते नात्याची लिमिट ओलांडत नाही आणि डॅमेज करत नाही. ही इमोशनल निष्ठा दर्शवते. आज आपण पाहिलेले 10 मार्ग हे सिद्ध करतात, निष्ठा केवळ मी तुझ्यावर प्रेम करतो असे बोलण्यात नाही, तर प्रत्येक छोट्या ॲक्शनमधून ती दिसून येते. तुमच्या पार्टनरचे डिजिटल बिहेवियर, त्यांचे पब्लिक बिहेवियर, फायनान्शियल ऑनेस्टी आणि तुमच्या इमोशनचा आदर या सर्व गोष्टी मिळूनच खरा ट्रस्ट तयार होतो. रिलेशनच्या सायकोलॉजीतून हे स्पष्ट होते की या मार्गांचा उद्देश संशय वाढवणे नाही, तर नात्यातील स्ट्रॉंग पॉईंट्स आणि वीक पॉईंट्स ओळखणे आहे. जर या 10पैकी अनेक मार्गावर निगेटिव्ह रिस्पॉन्स मिळाला तर याचा अर्थ तुमच्यात कम्युनिकेशनची कमतरता आहे. आता माझं तुम्हाला शेवटचा आणि सर्वात इम्पॉर्टंट ॲडवाईस, तुमच्या मनात जर सिरियस शंका असेल तर गुपचूप टेस्ट करण्याऐवजी पार्टनरशी शांतपणे आणि ऑनेस्टीने बोला. तुमच्या शंकेचे कारण काय आहे हे एक्सप्लेन करा. डायरेक्ट कम्युनिकेशन हा कोणत्याही निष्ठेचा टेस्टपेक्षा अधिक प्रभावी आणि हेल्दी उपाय आहे. तर लक्षात ठेवा, निष्ठा म्हणजे सातत्यपूर्ण ऑनेस्टी आणि परस्पर आदर हीच कोणत्याही सक्सेसफुल रिलेशनची खरी गुरुकिल्ली आहे. आजचा टॉपिक तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.